हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. तर आज आहे सोमवार, शुभ सोमवार. तर आज मुलं शाळेत जाणार आहेत आणि त्यांच्या डब्यासाठी आज स्पेशल रेसिपी बनणार आहे. तर कुठली रेसिपी तर तुम्हाला मी दाखवते. त्याच्या अगोदर सोना आणि विशाल तयार झालेले आहे शाळेत जाण्यासाठी, तर त्यांना पण मी पहिले तुम्हाला दाखवते. हे पहा, सोनू आणि विशाल. विशाल आणि सोनू, हाय करा.
हाय.
हाय करताय.
नमस्कार, नमस्कार.
<laughs> कशी छान मस्त बोलतायत. आणि त्या सकाळची मस्त आरती झालेली आहे गणपती बाप्पाची. तर आता प्रत्येक ब्लॉगमध्ये जोपर्यंत गणपती बाप्पा आहेत तोपर्यंत मी प्रत्येक ब्लॉगमध्ये गणपती बाप्पाला दाखवेल. मला आवडतं तर गणपती बाप्पाला दाखवायला, कारण की गणपती बाप्पा कोणाला आवडत नाहीत, तर सगळ्यांनाच आवडतात. आणि आज आहे स्पेशल रेसिपी. तर आता मी मुलांना ते खायला ते पण देते आणि ते विचारते पण की कशी बनलेली आहे. ॲक्च्युली रेसिपी पूर्ण शूट करायची होती, पण शूट नाही करणं झाली, कारण खूप सकाळची घाई गडबड असते आणि खूप असं पटापटा पटापटा काम आवरावी लागतात, त्याच्यामुळे मग काही शूट नाही झालं. हे बघा विशाल, विशाल हाय कर.
हाय.
ओके, हां. तर मग आता इथं बघा काहीतरी होतं आहे माझ्या कॅमेऱ्याला ना, व्यवस्थित शूटच होत नाही. आणि हे बघा, असं जर आलं प्रकाशामध्ये तरच व्यवस्थित असं शूट दिसतं, नाहीतर मग ते पूर्ण असं अंधक अंधक काहीतरी वेगळं दिसते. आणि मी तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने मी काय काय आता रेसिपी आज काय केलं आहे. आज बनवले आला आहे मुलांना इडली सांबर. तर त्या सांबरची रेसिपी मी शूट करणार होते, पण नाही झाली. सकाळचं खूप गडबड होती. आणि इडली तर माहितीच तुम्हाला कशी बनवतात, पण मी ना इडली न सोडा टाकता इडली कशी फुगते ना, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी सोडा अजिबात वापरत नाही इडलीमध्ये, फक्त इडली व्यवस्थित बनवते. तर हे पहा, विशाल आणि ते इडलीला दमच नाही खात, त्यांनी हातानेच वाढून वगैरे घेतलेला आहे. आणि इथं बघा मस्त असं सांबर बनवलेलं आहे. इकडे इडली बनवायला चालू आहे. आणि इडलीचं बॅटर, तर इथं बॅटर आहे ना, मी सोडा न टाकताच हे करते. बॅटर बघा किती छान बनवलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना मी 3.5 वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, जी आपण किराणा स्टोअरमधून आणतो तीच, म्हणजे दुकानातली. त्याच्यामुळे एकदम पांढरी शुपीट आणि एकदम छान अशी लुसलुसीत इडली होती आहे आणि इडल्या खूप जास्त फुगतात. तर मी तुम्हाला ते पण दाखवते. आणि हे बघा सांबर, तर इथं बघा मस्त असं सांबर बनवलेलं आहे. तर इथं पहा मस्त असं सांबर बनवलेलं आहे, तुम्हाला मी व्यवस्थित दाखवते. तर इथं बघा मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे सांबरला. आणि त्याच्यामध्ये ना मी दुधी भोपळा आणि मस्त इडली पण फुगती, मी तुम्हाला दाखवते इडली पण कशी फुगती आहे बघा. अशी एकदम असं पंच मारली ना की लगेच इडली अशी मस्त अशी फुगती बघा. एकदम सॉफ्ट आणि एकदम छान अशी इडली होती आहे. आणि मुलांना खायला पण दिलं आहे, तर मी मुलांना विचारते की कसं झालं. तर कसं झालं सोनू?
छान झालेलं, मस्त.
टेस्टी झाले.
हा.
आवडली का? दमानी खा हां, व्यवस्थित दमानी खा पोट भरून. आणि आज विशालला मस्त इडली सांबर डब्याला देणार आहे मम्मा, है ना विशाल? विशालला इडली सांबर, डोसा हे सगळं खूप आवडते पदार्थ, नाही का? तर मग आज डब्यासाठी इडली सांबर स्पेशल बनवलेला आहे, नाही का विशाल? सांबर कसं झाले? छान झाले. तर या काय म्हणशील सबस्क्राईब फॅमिलीला, तुम्ही पण या खायला म्हण लवकर. मस्त असं छान असं सांबर झालंय. आणि आता इकडे इडली पण ही पहिली बॅच झाली आहे, तर आता मी दुसरी बॅच करणार आहे. तर इथं बघा मस्त अशा फुगल्या टम अशा, कारण मी सोडा न वापरता व्यवस्थित असं बॅटर जर बनवलं तर खूप छान होतात इडल्या. पुढच्या वेळेस मी नक्कीच ह्याची रेसिपी शेअर करेन, कारण की मला गडबड होती सकाळी, आता मुलांचे डबे पण द्यायचे आहेत, त्याच्यामुळं थोडासा लेट झाला. आणि मग त्याच्यामुळं मग हे करते मी थोडासा पटाफटा फटाफटा करायचा प्रयत्न केला. आणि सकाळचं लवकर काही शूट होत नाही, ज्या दिवशी सुट्टी दिवशी निवांत करील ना ते त्या दिवशी मी नक्कीच शूट करेल आणि रेसिपी शेअर करेल. तर 3-3.5 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली होती, भिजायला टाकली होती आदल्या दिवशी आणि संध्याकाळची वाटून वगैरे व्यवस्थित मिक्सरमधून ठेवून ठेवली होती. आणि त्याच्यानंतर मग मस्त असं दुसऱ्या दिवशी असं एकदम फुलून आलं होतं, एकदम असं पूर्ण टम पूर्ण पातेलं एकदम भरलं होतं ना, असं मस्त असं बॅटर बनवलं ना घट्टसर असं फुललेलं, तर खूप छान इडली अशी फुगते त्याच्यामध्ये. आणि तर मस्त असं झालेलं आहे. आता मी ही आपण इडल्या काढून घेते आणि तुम्हाला नंतर बोलते. इथं इडली सांबर घेतलं मी, जेवण वगैरे केलं. तर आता माझं सगळं काम वगैरे आवरून झालं आहे आणि मुलांना डब्बा वगैरे भरून ते त्यांचं शाळेचं आवरून त्यांना शाळेत पाठवलं, ते गेले आहेत शाळेत. आणि आता मला बाकीचे कामं आवरायचे आहेत, म्हणजे सकाळच्या स्वयंपाकाची कामं तर झाले, स्वयंपाक वगैरे झाला आहे. आता भांडे वगैरे धुवायचे आहेत, तर कपडे पण धुवायचे आहेत. आणि मेन म्हणजे आज ब्लाऊजचं कटिंग पण करायचं आहे आणि शिवायचं पण आहे. तर काही महालक्ष्मीचे ब्लाऊज द्यायचे आहेत आणि एक दोन डिझाईन पण बनवायच्या आहेत. आणि डिझाईन बनवल्यात तर दुसऱ्या आपल्या चॅनलवरती नक्कीच व्हिडिओ मी त्याचे टाकते, तर टाकणारच आहे. तर तुम्ही व्हिडिओ पाहत नसाल तर प्लीज नक्की पहा त्या चॅनलवरती जाऊन आणि चॅनलला पण त्या पण सबस्क्राईब कराल आणि या पण चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.